धन्यवाद. प्रथम सर्व सकल मराठा समाजाला मी मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो की आज आपण सर्वजण इकडं आलात आणि अनेक वेळा मला इथं यायचं होतं, मी आलेलो आहे. आपला मूक मोर्चा झाला, मूक मोर्चाला होतो. आता सुद्धा जे पाटलांचे जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये सुद्धा मला वाटतं की संपूर्ण दक्षिण पुण्यामध्ये एकमेव नगरसेवक होतो, त्यांनी ओपनली स्टेजवरती जाऊन भाषण केले. आणि आता जसं की कुंजीर सर बोलले इकडं, अजून तुम्ही सुद्धा बोलले की कोणत्याही परिस्थितीमध्ये न्यूसेन्स झाला पाहिजे. जोपर्यंत आपला न्यूसेन्स समोरच्या माणसाला होणार नाही तोपर्यंत आपली किंमत सुद्धा समोरच्याला कळणार नाही. त्यामुळं मला वाटतं की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये ही लोकसभा मराठा समाजाने लढवलीच पाहिजे या मताचं मी आहे. कारण जसं आपण म्हणत असतो की आपला विषय राज्यसभेपर्यंत आहे, विधानसभेपर्यंत आहे, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत हा कायदा केंद्रात बनत नाही तोपर्यंत त्याला राज्यात पण महत्व येणार नाही. त्यामुळं मला वाटतं की ह्याच्यात विशेषतः पुण्याला जास्त महत्व आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, कारण जे पुण्यात पिकतं ना ते देशात विकतं, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ही निवडणूक ही मराठा समाजाच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. कारण जे काही आंदोलन आता झाली, जे काही सगळे एवढं जरांगे पाटलांनी उभं केलं आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर जर आपण ह्याला कुठं शांत केलं तर मला वाटतं पुन्हा एकदा आपल्याकडे सुद्धा संशयाने पाहिलं जाईल. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या पुण्यातनं लोकसभा आपण लढवली पाहिजे या मताचं मी आहे. मी तर स्वतः या सगळ्या गोष्टींचा त्याग करून मी स्वतः वैयक्तिक मी आज या ठिकाणी उमेदवार म्हणून बिलकुल आलेलो नाहीये. मी या ठिकाणी सकल मराठा समाजाचा एक पाईक म्हणून इकडे आलेलो आहे. कारण मला आजपर्यंत ज्या गोष्टी मला स्टेजवरती बोलायच्या असतील ना माझ्या, त्यावेळेस मी बोलणार आहे, 100% बोलणार आहे की मला ज्या ज्या वेळेस सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमाला जाण्याची वेळ आली त्या त्यावेळेस सुद्धा माझ्या पायात पाय कुणी घातले, मला कुणी येऊन दिलं नाही, या सगळ्या गोष्टी मला बोलाव्या लागणार आहेत. परंतु मी आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात, खरंच मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जोपर्यंत समोरच्यांना न्यूसेन्स करणार नाही तोपर्यंत आपली व्हॅल्यू समोरच्याला कळणार नाही, एवढंच सांगतो. आणि लोकसभा आपण लढवावी, मराठा समाजाने आपली ताकद या पुण्यामध्ये दाखवावी एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद.